श्री स्वामी समर्थ. मंडळी, खूप लोक असे बोलतात की पूर्वीचे लोक अक्षय तृतीयाच्या नंतरच आंबा खायचे, असे का? वाचा त्यामागचे कारण काय आहे. शास्त्रीय पद्धतीनं अक्षय तृतीयाच्या नंतरच आंबा खायचे यामागचे रहस्य काय आहे? या या व्हिडिओमध्ये हीच माहिती दे देणार आहे की यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे आणि या दिवशी चैत्र गौरीची पाठवणी केली जाते आणि तिला आमरसपुरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या दिवशी अनेक घरात सीझनाचा पहिला आंबा खाल्ला जात असतो. वाचून आश्चर्य वाटलं ना? हो, ही प्रथा पाळणारे लोक आपल्या आजूबाजूलाच आहेत. हा लिखित नियम नाही तर नाही, मग अलिखित नियम कधी आणि कशामुळे तयार झाला? त्यामागे शास्त्रीय कारण आहे की धार्मिक कारण आहे, त्याचा अंदाज आपण घेऊया. नक्की कारण काय आहे? मंडळी, आज पण घराघरामध्ये खूप पूर्वीपासून अशी प्रथा आहे की ज्या दिवशी अक्षय तृतीयाला आमरसपुरीचा नैवेद्य चैत्र नवरात्रीची पाठवणी करून अर्पण करून मगच आंब्याला खा खा खाल्ल्या जातं. आंब्याची परिपक्वता सद्यस्थितीत वाढत्या चढावडीमुळे डिसेंबरपासूनच आंब्याच्या पेट्या बाजारात दिसायला लागतात. पाडव्याला आमरसपुरीचे जेवण करता यावे म्हणून लोक आंब्याचे चढे भाव देऊन आमरस ओरपतात. पण मात्र आंब्याला परिपक्वता येण्याचा काळ हा वैशाखातला आहे. झाडावर पूर्ण वाढ झालेली कैरी अलगद काढून ती पेटीत चारा घालून परिपक्व केली जाते आणि मग फळ पूर्ण तयार होते आणि खाण्याच्या खाण्यास योग्य होते. ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वैशाख उजाडतो आणि वैशाख तृतीयेला अक्षय तृतीया असे असल्याने त्या दिवशी आंबा देवासमोर ठेवूनच मग कुटुंबात खाल्ला जातो. ही खरी ख कथा आहे आणि ही खरी हकीकत आहे. पण अक्षय तृतीयाला देवाला आंब्याचा नैवेद्य का? अक्षय तृतीयाला आंब्याला आंब्याचा नैवेद्य आणि रसाचा नैवेद्य याचं काय महत्त्व आहे ते पाहूया. जे मिळते ते देवाच्या कृपेने मिळते ही आपली भावना असल्यामुळे नवीन वस्तू वापरण्याआधी चपला वळगता, पण आपण देवासमोर ठेवतो आणि देवाची दृष्टी पडावी आणि ती वस्तू आपल्याला लाभावी, वृद्धिंगत व्हावी आणि एवढाच हेतू असतो. आणि अक्षय तृतीया आपण साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानतो. त्यामुळे नुकताच घरी आणलेला आंबा घरी आणल्यावर आणल्यावर आधी देवासमोर ठेवूनच मग घराच्या घरच्यांच्या बरोबर आमरसाचा आस्वाद घेतला जातो आणि पितरांनासुद्धा नैवेद्य अर्पण केला जातो.
आता या दिवशी पितरांचा नैवेद्य ह्याचा ह्याच्याशी काय संबंध आहे आणि याची काय माहिती आणि याचं काय महत्त्व आहे ते पाहूया. अक्षय तृतीयाला पितरांची नावे दान धर्म करण्याची प्रथा आहे. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळून त्यांच्या आत्म्याला सद्गती लाभते अशी श्रद्धा आहे. थोडक्यात सुख दुःखाच्या क्षणी त्यांचा पाठव त्यांचा आठव करून त्यांच्या कृपेने आपण आहोत याची जाणीव ठेवणे हा उद्देश होतो. ग्रामीण भागात आजही आठवणीने पितरांची नावे आंब्याचे दान पितरांच्या नावाने आंब्याचे दान केले जाते, त्यांची आठवण केली जाते. आंब्याची नैसर्गिक वाढ. आता नैसर्गिकरित्या पिकवलेल्या आंब्याचा आजूबाजूला घमघमाट सुगंध सुटतो. आंब्यात गोडवा कसा येतो तर कोय तयार होण्यापूर्वी असलेली कैरी चवीला तुरट लागत असते. कोयीचे आवरण टणक व्हायला सुरुवात होते तेव्हा कैरीत आंबटपणा येतो व ती खाण्यायोग्य होते. नंतर त्यात पिष्टमय पदार्थ व मॅलिक ॲसिड तयार होत असते. आंबा का काढणीला आल्यानंतर तो उतरून पिकवायला ठेवला जात असतो. त्यावेळी पिष्टमय पदार्थ आणि मॅलिक ॲसिडचे शर्करेत रूपांतर होत जाते आणि हे रूपांतर अठ्ठ्याण्णव टक्के झाल्यानंतर आंब्यात पूर्णपणे गोडवा येत असतो आणि रस तयार होत असतो. त्यात गोडवा आला की साल पिवळी दिसू लागते. ही भौगोलिक, शास्त्रीय आणि धार्मिक कारण पाहता अक्षय तृतीयाचा अक्षय तृतीयाचा आणि आंब्याचा संबंध कसा जुळला हे लक्षात आपल्याला आलेच असेल आणि लक्षातच येते. श्री स्वामी समर्थ. माझ्याकडून अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अक्षय तृतीयाला आज पण घराघरामध्ये आंबा अक्षय तृतीयापासूनच खाल्ला जातो. तोपर्यंत अक्षय तृतीयाच्या आधी बऱ्याच घरामध्ये आंबा खाल्ला जात नाही. श्री स्वामी समर्थ. एक लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू.